नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. चक्रीय भारत मराठी वृत्तपत्र आणि चक्रीय भारत नकाशा इंग्रजी, हिंदी, मराठी आणि एक नाविन्यपूर्ण शिक्षण साधन लोकांना गुंतवून ठेवण्यासाठी आणि सामान्य ज्ञानाची माहिती देण्यासाठी डिझाईन केलेलं आहे. या उपक्रमाचं नेतृत्व प्रकाश विद्याधन प्रकाशन करत आहे. याचा उद्देश शिक्षणाला मनोरंजक आणि सर्वांसाठी प्रवेश योग्य बनवणं आहे. चक्रीय भारत मराठी साप्ताहिक वृत्तपत्र आणि चक्रीय भारत नकाशा लर्निंग मॅप टूल सर्वसमावेशक साप्ताहिक वृत्तपत्र, ज्यामध्ये चालू घडामोडी, सरकारी विभागांच्या बातम्या, मनोरंजन, क्रीडा, व्यवसाय आणि सामाजिक उपक्रम, राजकीय, सामाजिक कायदा आणि सुव्यवस्था आणि विविध विषयांचा समावेश आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.